नमस्कार मित्रांनो, मी Gajanan Hingmire, आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. काल मी अ, लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात ई के वाय सी करण्यासाठी मी एक व्हिडिओ बनवला होता, ज्याच्यामध्ये मला बरेचसे फोन आले की याच्यामध्ये इरर मेसेज येत आहे व O T P not sent म्हणून एक मेसेज येत आहे, तर याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे? तर मित्रांनो, या सगळ्या गोष्टीचं सविस्तर विश्लेषण मी या या व्हिडिओमधून करणार आहोत. तर कुठे जाऊ नका, या स्किप करू नका. सर्वात पहिले जो अ, आपल्यासमोर एक मेसेज येत आहे तो आहे error unable to send O T P. जर in unable to send O T P येत असेल तर त्याच्यासाठी काय करावे? आणि दुसरा एक इरर येत आहे, सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीत समाविष्ट नाही. म्हणजे आ, जर समजा आपलं नाव यादीमध्ये असेल तर याच्यामध्ये आपल्याला इरर म्हणून not sent O T P म्हणून येत आहे. आणि जर आपलं नाव यादीमधून गहाळ झाला असेल किंवा यादीमधून कट झाला असेल तर आपल्याला अशा पद्धतीचा मेसेज येत आहे की आपण आधार कार्ड समाविष्ट नाही. तर मित्रांनो, याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर मी तुम्हाला सविस्तर सांगत आहोत. तर याच्यात सर्वात महत्त्वाचं आहे, जवळपास दोन करोड लोक या वेबसाईटवर व्हिजिट करत आहे ई के वाय सी करण्यासाठी. तर मित्रांनो, तुम्ही आता ग- कोणतीही गडबड न करता एक तर संध्याकाळी अ, दहा अकरा वाजताच्या नंतर हे तुम्ही स प्रोसेस चालू करा किंवा सकाळी सकाळी चार पाच वाजता प्रोसेस चालू करा. जेव्हा वेबसाईटवर लोड नसतो तेव्हा हे केलं तर लवकरात लवकर होईल. आणि दुसरा अनेबल प्रोसेस, म्हणजे याच्यामध्ये जर तुमचं नाव यादीमधून गहाळ झालं असेल तर त्या पद्धतीचा मेसेज येत आहे. तर याच्यासाठी तुम्ही अ, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जाऊन तुम्ही या पद्धतीचं आ- आक्षेप अर्ज घेऊ शकता की आम्ही अ, कशा पद्धतीने कटलो, काय कटलो ते. आणि याच्यामध्ये ओ टी पी आल्यानंतर पुढची प्रोसेस काय आम्ही स्क्रीनवर दाखवतो. सर्वात पहिले जर ओ टी पी झाल्यानंतर तुम्ही तुमच्या वडिलाचे किंवा पतीचे आधार कार्ड सबमिट करा म्हणून दाखवले जाते. आणि पतीचे किंवा न- म, वडिलाचे, म्हणजे जर अविवाहित असेल तर वडिलाचे नाव सबमिट करायचे आहे आणि जर समजा लग्न झालेलं असेल तर पतीचे नाव सबमिट करायचं आहे. म्हणजे आधार कार्डवर जे सुद्धा आपल्या अ, आपल्या नावानंतर असतं त्याचं आपल्याला आधार कार्ड सबमिट करायचं आहे. आता आधार कार्ड सबमिट केल्यानंतर त्याचासुद्धा ओ टी पी आपल्याला येईल. तो ओ टी पी सिलेक्ट केल्यानंतर या पद्धतीचा आप- आपण पाहू शकता, या पद्धतीचा स्क्रीन येईल. तर हे झाल्यानंतर तुम्हाला पुढची प्रोसेस करायची आहे. ओके, आणि सक्सेस झाल्यानंतर या पद्धतीचा मेसेज तुम्हाला येईल मित्रांनो. तर या अशा पद्धतीचे हे दोन सर्वात महत्त्वाचे अ, जे क्वेश्चन होते ते मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सॉल्व्ह केले आहे. जर तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आम्ही या पद्धतीचे शासनाचे योजना व शासनाचे जी आर अशा पद्धतीचे व्हिडिओ नेहमी बनवत असतो. धन्यवाद.